सर्वांना नमस्कार आणि आमच्या रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा नवीन शेवेमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आहे 8 जानेवारी 2025 आणि आज आमच्या शाळेमध्ये आम्ही निपुण भारत अंतर्गत माता पालक मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आणि आजच्या या मेळाव्याचं विशेष म्हणजे आजच्या या मेळाव्यामध्ये आमचा हा जो माता पालक गट आहे, हा आमच्या शाळेमध्ये ज्या मुली आहेत त्या मुलींना आपण म्हणूया की आपण वेगवेगळ्या प्रकारच्या पताका वगैरे लावतो, पण या वेळेला आम्ही रंगीत रंगीत कागदांचा वापर करून काही भिंगऱ्या बनवणार आहोत आणि त्या भिंगऱ्यांचा वापर आम्ही पताका म्हणून करणार आहोत. आणि त्याचबरोबर या माता पालक आमचा हा जो गट आहे, हा माता पालक गट स्वतः कृती करता करता आमच्या मुलीसुद्धा शिकणार आहेत आणि यामध्ये आमच्या शाळेतील सर्व शिक्षकवृंद त्यांना सहकार्यसुद्धा, मदतसुद्धा करणार आहेत. चला तर मग आपण पाहूया की आज आमच्या या गटातर्फे आम्ही कशा प्रकारे कोणती छान सुंदर अशी कलाकृती तयार करत आहोत. आणि हे भिरभिरे तयार केल्यानंतर आम्ही आमच्या शाळेमध्ये याचा सजावटीसाठी वापर करणार आहोत. आमच्या शाळेतील आदरणीय उपशिक्षिका सौ अर्चना ठाकूर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या उपक्रमाचे आयोजन केलेले होते. आमच्या या ठाकूर मॅडम यांनी माता पालक गट आणि मुलींशी संवाद साधला आणि त्याचबरोबर त्यांना कशाप्रकारे रंगीत रंगीत कागदांपासून सुंदर सुंदर भिरभिरे तयार करता येतील याविषयी मुलींना प्रात्यक्षिक करून दाखवले, माता पालकांनासुद्धा आमच्या प्रात्यक्षिक करून दाखवले आणि त्यानंतर प्रत्यक्ष त्यांनी कृती केली आणि विद्यार्थी आमच्या जे होते म्हणजे मुलंसुद्धा मुलीसुद्धा ते निरीक्षण करत होते आणि ठाकूर मॅडम यांनी खूप सुंदररित्या त्यांना मुलांना मार्गदर्शन केले, प्रत्यक्ष भिरभिरे करून दाखवले आणि त्यानंतर विद्यार्थिनींना व्यवस्थित सूचना देऊन त्याचबरोबर कशाप्रकारे आपण भिरभिरे तयार करायचं, ते तयार करत असताना कोणती काळजी घ्यायची, कात्रीचा वापर व्यवस्थित करायचा आहे, अशा प्रकारे सूचना वगैरे दिल्यानंतर आमच्या मुलींनीसुद्धा या रंगीत रंगीत कागदांपासून आणि मुली आणि आमचा माता पालक गट यांनी खूप सुंदर असे भिरभिरे तयार केलेले होते. त्याचबरोबर या उपक्रमामध्ये आमच्या शाळेतील सर्वच शिक्षकांचे सहकार्य लाभले. त्याचबरोबर मुलीसुद्धा अगदी आवडीने, अगदी आनंदाने ही गोष्ट शिकत होत्या. कोणत्याही नवीन गोष्ट जेव्हा शिकायला मिळते तेव्हा मुलींनाही खूप आनंद असतो. आणि आमचा माता पालक जो गट होता, हा माता पालक गटसुद्धा, या आमच्या माता भगिनीसुद्धा खरंच खूप सुंदररित्या स्वतःही कृती करत होत्या. त्याचबरोबर आमच्या शाळेतील आदरणीय शिक्षक श्री म्हात्रे सर यांचे सहकार्यसुद्धा या उपक्रमासाठी लाभले. ते सुद्धा मुलींना कागद कटिंग वगैरे करून देत होते. आणि माता पालक भगिनींचं म्हणाल तर माता पालक भगिनीसुद्धा अगदी आवर्जून वेळ काढून उपस्थित राहिलेल्या होत्या आणि त्या स्वतःसुद्धा कृती करीत होत्या आणि त्याचबरोबर मुलींनासुद्धा एका बाजूने त्या मार्गदर्शनसुद्धा करीत होत्या. आणि अशा प्रकारे आमचा हा जो उपक्रम चालू होता तो खरंच खूप सुंदररित्या चालू होता. आम्हाला आजच्या या उपक्रमासाठी माता भगिनींचे खूप सुंदर असे सहकार्य लाभलेले होते. आणि खरंच या रंगीत रंगीत कागदांपासून कलाकृती तयार जेव्हा होते तेव्हा ती तयार झाल्यानंतर जो जो आनंद असतो तो आनंद काही वेगळाच असतो. आणि आता आमच्या माता भगिनींच्या चेहऱ्यावर सुद्धा ही कृती करत असताना एक वेगळ्याच प्रकारचा आनंद दिसत होता. आणि खरंच हा उपक्रम जेव्हा आम्ही हाती घेतला तेव्हा तो कसा होईल याविषयी काही कल्पना नव्हती. म्हणजे 100% तो यशस्वी होईल हे माहितीच होतं, कारण आम्हाला नेहमी आमच्या माता पालकांचा सहभाग खूप चांगला असतो, अगदी सक्रिय सहभाग त्यांचा असतो. आणि अशा प्रकारे हे भिरभिरे भिंगऱ्या सुंदररित्या आमच्या मुलांनी, आमच्या पालकांनी तयार केलेल्या होत्या. आणि ठाकूर मॅडम यांचं मार्गदर्शन तर चालूच होतं. आणि त्यानंतर खरंच या भिंगऱ्या तयार झाल्यानंतर दोऱ्यामध्ये त्या ओवायला सुरुवात झाली आणि दोऱ्यामध्ये सुद्धा त्या ओवून झाल्यानंतर खरंच एक लांबलचक सुंदर माळ तयार झाली. आणि खरंच ते जे दृश्य होतं ना, खूप सुंदर होतं. आणि त्यानंतर मात्र आमच्या शाळेमध्ये आपण म्हणूया की ह्या ज्या भिंगऱ्या होत्या त्या दोऱ्यामध्ये ओवून सगळ्याकडे सुंदर असं सजावट करण्यात आली. आणि सजावट केल्यानंतर असं म्हणतात ना की एखाद्या गोष्टीला जेव्हा सुरुवात होते, ती सुरुवात आणि ते पूर्ण झाल्यानंतरचं काम यामध्ये नक्कीच शाळेतील सर्व शिक्षक वर्ग, सगळी आमची मुलं, त्याचबरोबर आमचा माता पालक गट यांचा खरंच महत्त्वाचा सहभाग होता. आणि खरंच सगळ्यांच्या कष्टाने, मेहनतीने ही आमचे डेकोरेशन, ही सजावट आमची पूर्ण झालेली होती. आणि आपण इथे पाहू शकता की खरंच आमच्या शाळेमध्ये हे आम्ही लावल्यानंतर हे परिसर किती सुंदर दिसत आहे. ही खूप सुंदर सजावट झालेली आहे. खरंच माता पालक गटाला खूप खूप धन्यवाद.
आणि आजच्या या कार्यक्रमासाठी आमच्या माता पालक गट उपस्थित राहिल्या त्याबद्दल आमच्या शाळेच्या वतीने सुद्धा मी त्यांचे हार्दिक हार्दिक आभार मानते. आणि नेहमी अगदी आमच्या हाकेला आम्ही ओ दिल्यानंतर लगेच आमचा माता पालक गट उपस्थित राहतो, त्याबद्दल आमच्या माता पालकांचा सुद्धा खूप खूप कौतुक. धन्यवाद.